अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे 23 एप्रिल, वार आहे मंगळवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते. बजरंगबलीच्या भक्तीसाठी हा दिवस खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो. या शुभ दिवशी माता अंजनीच्या उदरातून हनुमानाचा जन्म झाला. जर आपण खऱ्या मनाने आणि भक्तीने हनुमानाचे स्मरण केले तर ते प्रत्येक संकटात आपल्या भक्तांचे रक्षण करत असतात. या दिवशी आपण व्रत केलं तर आपली मनोकामना पूर्ण होते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय केले तर त्या उपायाचं देखील आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असतं. हा मंगळवारचा दिवस देखील अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि तिची उपासना करणाऱ्याला ती धनधान्य समृद्धी ही प्रदान करत असते. त्याचबरोबर या दिवशी हनुमान जयंतीसुद्धा आहे. यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक पटीने वाढलेलं आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला अशा ठिकाणी एक नारळ अर्पण करायचं आहे. हा नारळ अर्पण केल्याने घरामध्ये चहूबाजूने पैसा संपत्ती येऊ लागेल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल, मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल आणि सोबतच घरांची मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नारळाचे 3 उपाय सांगणार आहे. हे तिन्ही उपाय अत्यंत प्रभावी आहे. यामुळे आपल्याला या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी करायचे आहेत. पहिला उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, धनप्राप्तीसाठी लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. जर आपल्याकडे कष्ट आणि मेहनत करून आलेला पैसा हा टिकत नसेल, घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग हे खूप कमी असतात, परंतु घरातून पैसा घराबाहेर जाण्याचे मार्ग खूप जास्त प्रमाणात असतात. अशा वेळेस आपल्याला घरात प्राप्त झालेली लक्ष्मी ही स्थिर राहण्यासाठी, त्याचबरोबर घरामध्ये जो व्यक्ती पैसा कमावून आणतो त्या व्यक्तीला त्याच्या कामामध्ये यश मिळण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा, महिन्यामध्ये पौर्णिमा येते, परंतु चैत्र महिना जो आहे ना तो अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा महिना मानला जातो. यामुळे ही चैत्र पौर्णिमासुद्धा खूप शुभ मानली जाते.
एकाक्षी नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. एकाक्षी नारळ म्हणजे काय? ज्या नारळाला एक डोळा असतो तर ते नारळ तुम्हाला घेऊन यायचं आहे. आता एकाक्षी नारळ मिळणं खूप कठीण असतं, शक्यतो हे नारळ मिळत नाही, परंतु जिथे नारळ विकली जातात त्यांना जर तुम्ही विचारलं एकाक्षी नारळ भेटेल का, तर अशा वेळी त्यांच्याकडे अवेलेबल असतं. तर तुम्हाला ते एक नारळ घ्यायचं आहे. या एकाक्षी नारळाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि पौर्णिमेच्या दिवशी जर आपण हे एकाक्षी नारळ आपल्या घरामध्ये आणलं तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते. लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहते. यामुळे आपल्याला एकाक्षी नारळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर आपल्या देवघरामध्ये ठेवून त्याची पूजा करायची आहे. हळदी कुंकू, दीप धूप, अगरबत्ती, फुले अर्पण करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी दिवसभर नारळ, समजा दुपारी आणलं तुम्ही तर दिवसभर नारळ तुम्हाला देवघरामध्येच ठेवून द्यायचं आहे, त्याला उचलायचं नाही. जे आपण पूजा केली ना नारळ, तर तसंच तुम्हाला ठेवायचं आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, सायंकाळी हे नारळ तुम्हाला लाल रंगाच्या कापडामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये, पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा तुमचं एखादं दुकान असेल त्या दुकानाच्या तुम्ही गल्ल्यामध्ये ठेवू शकता. हे नारळ व्यवसायामध्ये प्रगती होत असते ह्या उपाय केल्याने. यानंतर दुसरा उपाय भगवान हनुमानाला प्रसन्न करून घेण्यासाठी, मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. भगवान हनुमान हे इच्छापूर्तीसाठी खूप महत्त्वाचे देवता मानले जाते. यामुळे आपल्याला या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. त्या नारळा ते पाण्याचं नारळ तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते नारळ तुम्हाला घेऊन काय करायचं आहे, त्या नारळाला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, फुलं अर्पण करायची आहे आणि तुम्हाला हनुमानाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे त्यांच्या चरणाजवळ हे नारळ तुम्हाला अर्पण करायचं आहे. मनोमन इच्छा बोलायची आहे. एक वेळेस तुम्हाला तिथे हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे आणि तुमची इच्छा बोलायची आहे, काय आहे तुमच्या मनामध्ये. तर तुम्हाला हे वर्षातून एकदाच हा उपाय तुम्हाला करायला मिळत असतो, त्यामुळे तुम्हाला नक्की हा उपाय करायचा आहे. आणि तिसरा उपाय म्हणजे काय, आपल्या घरामध्ये आपल्या कुटुंबामध्ये वाद विवाहात कलह यासारख्या गोष्टी असतील तर या नष्ट होण्यासाठी आपल्याला हा पुढचा उपाय करायचा आहे. एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या नारळावरती तुम्हाला हा उपाय तुम्हाला घरीच करायचा आहे, कुठं जायचं नाही हा उपाय करण्यासाठी. एक नारळ घ्यायचा आहे, त्या नारळाला तुम्हाला देवघराच्या समोर तुम्हाला ठेवायचा आहे नारळ. त्या नारळावरती तुम्हाला 7 कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. हनुमानाला प्रार्थना करायची आहे, तुमचं कोणतं काम होत नाही, या घरामधली तुमची नकारात्मकता निघून जाण्यासाठी, आजार रोगराई तुमच्या घरामध्ये जास्त प्रमाणात आहे, जास्त प्रमाणामध्ये तुम्ही आजारी पडत असाल तर तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला 7 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत नारळावरती.
आणि हे प्रज्वलित करायचं आहे. हे प्रज्वलित झाल्याच्या नंतर संपूर्ण घरभर तुम्हाला हे नारळ घेऊन फिरायचं आहे. त्याच्यावरती तुम्ही प्रज्वलित केलेल्या ज्या कापराच्या वड्या त्याचा धूर तुम्हाला संपूर्ण घरभर तुम्हाला दाखवायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या घरातील नकारात्मकता आहे ती निघून जाते. त्यामुळे हा उपाय आपला सायंकाळी करायचा आहे कापराचा. आणि ते जे दोन उपाय सांगलेले आहे ते दिवसभरामध्ये तुम्ही कधी करू शकता, पण जे तुम्ही नारळ आहे ना ते कापडामध्ये तुम्हाला रात्री बांधायचं आहे, सायंकाळी बांधायचं आहे. ते पहिला उपाय आहे ते एकाक्षी नारळाचा. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे तिन्ही उपाय करायचे आहेत. अगदी सोपे हे उपाय आहेत, त्यामुळे आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ.